रील्स वरती कसा आला? स्टार्च केलेले कपडे घातले की राजकारणी होतो काय?
लोक रात्रीचा रस्ता बनवत होतो, एक किलोमीटरचा रस्ता रात्री बनवून टाकतात.
<laughs> हा हा.
तसं नाही, मी रात्री नाही बनवत, मी दिवसा बनवतो ना. आपण फक्त रील्स न दाखवता रिअल मध्ये आपण काम केलं पाहिजे.
कुठल्या पार्टीची विचारधारा तुम्हाला आवडते?
पण असं वाटलं की यार आपणच जर लढली ग्रामपंचायत तर उलट चांगलं होईल नाही का?
मग अशा या घराणेशाहीच्या राजकारणामध्ये आपल्याला टिकायचंय.
बरोबर.
जिल्हा परिषद निवडणूक का लढवायची? ग्रामपंचायत पुढे आली म्हणून रस्ता केला काय? लढत किती लोकांची?
पाच जणांची लढत होती.
पाच जणांच्या लढतीमध्ये तुम्ही बाजी मारली.
हो, पाच जणांच्या रेसमध्ये आपण आलो पुढे. तुम्ही लोकांचे काम करत गेलो, रस्ता केला आधी मी स्वखर्चातून गेला सर तुम्ही.
हम्म. हम्म. राजकारण पैसे कमवण्याचं साधन झालं. असं कोण माणूस आहे त्यांच्याकडे पाहून तुम्ही राजकारणात आलात आणि राजकारण करायचं?
तर अण्णा म्हणले फोटो कमी काढा, काम जास्त करा.
हम्म. म्हणजे राजकारणात येण्यापूर्वी आपण भक्कम पाहिजे, सगळ्याच गोष्टींना आपल्या स्वतःच्या पाय उभं राहिलं पाहिजे. तुम्ही कुठल्या व्यवसायात सध्या?
पांढरे कपडे घालतात तुम्ही, स्वतःचे घर भरवतात, तुम्ही लोकांसाठी काय करता ना?
हम्म. हम्म. तर जिल्हा परिषद मध्ये कुठली कामं असतात लोकांना, लोकांच्या करायची उपयोग?
वय कमी आहे पण संघर्ष आपण कधी सोडणार नाही.
हम्म.
आपण लढणार आणि जिंकणार हा आपला शब्द आहे सर.
हम्म.
आणि सर वाईट प्रसंगात कोणी सोबती नसतं, पण माझे मामा माझ्यासाठी देव सर.
हम्म.
ज्या ठिकाणी चांगल्या चांगल्या राजकारण्यांची बुद्धी बंद होती त्या ठिकाणी अण्णांची बुद्धी चालू होती सर.
हम्म. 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 तरुणांना राजकारणात यायला काय सल्ला द्याल तुम्ही?
आईचं म्हणजे माया भेटलीच नाही. मी सातवीला असतानाच आई एक्सपायर झाली.
नमस्कार, Bola Rokhthok न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण विविध भागामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये जातोय आणि आपण काही राजकारण्यांशी बोलतोय, काही उद्योजकांशी बोलतोय. या सगळ्याच गोष्टींवर आज एका विशिष्ट आणि वेगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत युवा राजकारणी म्हणून ते आता सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहेत, ज्यांच्या रील ज्या व्हायरल होतात आणि अखंड महाराष्ट्राने ज्यांनी पाहिलं असे परिचित आहेत, महाराष्ट्राच्या परिचित आहेत, असे युवा राजकारणी आहेत Kumar pawar आपल्यासोबत जोडले गेले आहेत. त्यांच्यासोबत आपण दिलखुलास चर्चा करतोय. आगामी पाहिलं तर काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच होऊ घातलेल्या आहेत आणि या सगळ्याच गोष्टीवर एक ग्रामपंचायत सदस्य आणि मोठी स्वप्न पाहणारा तरुण आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. कुमार, Bola Rokhthok न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला आपल्याला मूळ गोष्ट अशी आहे की आपण ग्रामपंचायत सदस्य आहात.
हो,
ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ग्रामपंचायत सदस्यांपर्यंतचा प्रवास काय होता?
ग्रामपंचायत निवडणूक लढवायची आपल्याला तर आपण प्रत्येक व्यक्तीच्या आपण मदतीला धावलं पाहिजे, प्रत्येका सुखदुःखात गेलं पाहिजे. आणि ग्राउंड लेवलला काम करत असताना आपण फक्त रील्स न दाखवता रिअलमध्ये आपण काम केलं पाहिजे.
हम्म.
आपण रिअलमध्ये काम केल्यानंतर कामाची पोहोच पावती ही लोकांपर्यंत पोहोचती आणि लोक आपल्याला आशीर्वाद म्हणून एक मतदान करतात.
हम्म. ग्रामपंचायत लढवायची आपल्याला असा विचार कधी आला?
हो, ज्यावेळेस स्वतःला जाण्यासाठी रस्ता नव्हता
हम्म.
एक मनामध्ये विचार आला की आपण रोज काम करतोय, कशासाठी करतोय? वस्तीवर जाण्यासाठी रस्ता नव्हता आणि एक स्वप्न विचार केला की यार चला आपण हा रस्ता आपण स्वतःच्या स्वखर्चातून करू.
हम्म. हम्म.
स्वतःच्या स्वखर्चातून आधी मी तो रस्ता केला.
हम्म.
नंतर असं वाटलं यार आपण किती दिवस स्वखर्चातून रस्ता करणार आहे ना, ना आपलं कुठलं इन्कम सोर्स कमी आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि आपल्याला आपल्यासाठी पण रस्ता नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आपण किती दिवस राजकारणी होऊन आणि ग्रामपंचायतला भांडून तो रस्ता आपण तयार करून घेऊ.
हम्म.
पण असं वाटलं की यार आपणच जर लढली ग्रामपंचायत तर उलट चांगलं होईल नाही का.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर मी एक मनात विचार केला की यार आपला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं आहे, ग्रामपंचायतीमध्ये आपला एक दिवस खुर्चीवरती बसायचं आहे.
हम्म. हम्म.
एक माझं एक स्वप्न होतं लहानपणीपासून की मला येणाऱ्या काळामध्ये असं वाटायचं की लाल दिवाची गाडीत बसायचं मला, पण कोणत्या लाल दिवाची गाडी बसायचं आहे हे कधी मी मनात पण विचार केला नव्हता.
बर. हे ठरवलं नव्हतं काय?
हां, की असं एक विचार केला मनात की यार लाल दिवाच बसल तर कुठले तरी.
हा.
पण एक मध्यंतरी काळामध्ये लाल दिवस बंद झाले.
हम्म, हम्म, हम्म.
शासनाने काय केलं, लाल दिवे बंद केले. एक स्वप्न माझं अधुरं राहिलं की मला जिल्हा परिषद लढवायची, पण सुरुवात तर करायची आणि लाल दिवा मिळवायचा, हे माझं स्वप्न. कारण की अध्यक्ष झाल्यानंतर लाल दिवा मिळतो, हे त्यावेळेस स्वप्न होतं की यार लाल दिवाची गाडी बसायचं.
बरोबर.
पण ग्राउंड लेवल एक काम केलं की मी स्वतः ग्रामपंचायतमध्ये एंट्री मारली, लोकांचे कामं केले, लोकांच्या कामी आलो, लोकांच्या सुखदुःखात पण गेलो मी.
हम्म. हम्म.
साधा एक वाढदिवस असला ना, प्रत्येक व्यक्तीला मी छोट्या मुलाला असला ना तरी त्याला शुभेच्छा द्यायचो की दादा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुला कुठली अडचण असेल तर मला सांग.
हम्म. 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 हम्म.
मी गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला ना तर मी सहभाग घेतो त्याच्यामध्ये, अहंकार दाखवत नाही.
हम्म.
आणि मी शून्यातून पुढे चाललो सर नाही का. की मला एक करायचं होतं की बाबा आता आपल्याला ग्रामपंचायत लढवायची, निवडणूक लढवायची, तसं त्यासाठी काय करावं लागेल.
हम्म. हम्म.
तर मी लोकांचे कामं करत गेलो, रस्ता केला आधी मी स्वखर्चातून गेला सर तुम्ही.
हम्म. हम्म.
तर लोकांनी माझ्यावरती इलेक्शन लगेच त्याच्या दोन महिन्यावरती आलं तर लोक म्हणले तूच उभा राहा, नाही बोललो मी तुम्ही उभा राहा, मी तुमच्या मागं राहतो.
हम्म. हम्म.
नाही म्हणले तू काम करतोय ना, तू उभा राहा, आम्ही तुला निवडून देतो.
हम्म. म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही ज्या वार्डातून उभा राहिलात त्या वार्डात किती मतदान आहे?
हो, आठशे बावीस मतदान आहे.
आठशे बावीस एवढं मतदान आहे.
हो, एवढं मतदान आहे.
आणि एवढ्या मतामध्ये आप- तुम्हाला किती मताधिक्य मिळालं होतं?
मला दोनशे बावीस मतदान पडलं.
हम्म. मग किती असे अ, लढत किती लोकांची होती?
पाच जणांची लढत होती.
पाच जणांच्या लढतीमध्ये तुम्ही बाजी मारली.
हो, पाच जणांच्या रेसमध्ये आपण आलो पुढं.
तुमच्या विरोधात कोण होतं बरं?
चांगला एक ज्या माणसाने गावामध्ये चांगले कामं केले ते, पण काम अशी केली की दोन तीन महिन्यात ते खराब झाले.
बर.
लोकांना लागतं पाच वर्ष तुमचं काम टिकलं पाहिजे किंवा जास्त कालावधी ते काम टिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तुम्ही शासनाचा पैसा येतोय, तुम्ही फक्त स्वतःसाठी खर्च नका करू, तो जनतेसाठी खर्च करा, तो जनतेसाठी आलेला पैसा आहे.
हम्म. बरोबर.
तर त्या बेसवर मी निवडून आलो. ज्या व्यक्तीने चुकीचे काम केले ते त्या लोकांनी डावललं.
हम्म.
जो रस्ता मी स्वखर्चातून केलता, लोकांचं लक्ष त्या माझ्या स्वखर्च रस्त्यावरती गेलं.
हम्म.
तो रस्ता इतका पाऊस झाला, तरी तो वाहून गेला नाही.
हम्म. हम्म.
आणि ज्या व्यक्तीने रस्ता केलता तो रस्ता खराब झालता, मग लोकांनी याच्या बेसवर मला निवडून दिलं.
हम्म. हम्म. किती खर्च आला अंदाजे रस्त्याला त्या?
असं काही वीस बावीस हजारात तो रस्ता झाला माझा.
हम्म.
मुरुम टाकाय काय जास्त खर्च येत नाही, थोड्याच अंतरावरती होतं ते, पण लोकांना त्याच ठिकाणी लोकांचे सकाळी शेतकरी असतात आपले, शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ता नव्हता.
हम्म. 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 हम्म.
रोज लोकांचे मी हाल पाहायचो माझ्या डोळ्यांनी.
हम्म.
आणि एक दिवस प्रश्न पडला, यार हा शेतकरी इतका राबतोय, सकाळी रात्री धारा काढतो आणि सकाळी दूध नेतोय, दूध नेताना एक कॅन त्याचं पडायचं, पिकअप घसरायचं.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
माझ्याकडे ते फोटो आहेत.
हम्म. हम्म.
आणि ही गोष्ट माझ्या मनात कुठेतरी खंत वाटली, मग मी तो रस्ता केला. आणि त्याच्यानंतर लोकांनी माझ्यावरती इतका विश्वास ठेवला ना की नाही म्हणले हा करू शकतो काम.
रस्ता केला. हम्म. ग्रामपंचायत पुढे आली म्हणून रस्ता केला काय तुम्ही?
नाही, लोकांना जाण्यासाठी रस्ता नव्हता म्हणून मी रस्ता केला.
मग? हम्म.
त्यानंतर ग्रामपंचायत आली.
हम्म.
असं
आपल्याला एक राजकारणी व्हायचं असं वाटत होतं काय?
हो, पहिल्यापासून.
हम्म. कुणाकडे पाहून वाटलं बरं असं?
सर्वात पहिले मी बाळासाहेब ठाकरे यांना पाहिलं होतं मी, की त्या व्यक्तीचं काम असं होतं, शब्द दिला ते कधी मोडत नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
तसं मला पण असं वाट इथून पुढे करायचं की आपण एखाद्या व्यक्तीला शब्द दिला तो आपल्या कधी मोडायचा नाही.
हम्म. मोडायचं नाही.
हो,
मग आता अ, राजकारणात अ, आपण पाहतोय अ, घरंदाज काही राजकारणी आहेत, बरोबर?
बरोबर.
अ, काही परंपरा अ, म्हणजे त्यांचे घराणे सुद्धा आहे, घराणेशाही राजकारणी सुद्धा सुद्धा आपल्या महाराष्ट्रात भरपूर आहेत.
घराणेशाही हो आहे ना, प्रत्येकाची घराणेशाही.
मग अशा या घराणेशाहीच्या राजकारणामध्ये आपल्याला टिकायचंय.
हो,
मग आपल्याला टिकायचंय म्हणल्यावरती सगळ्यात महत्वाचा विषय याच्यामध्ये पैसा येतो.
बरोबर
पैशाशिवाय राजकारण नाही असं एक सध्याचा रूढच पडलेला आहे.
बरोबर. आणि माणसाशिवाय पण माणसाशिवाय पण राजकारण नाहीये.
मग असे हा, पण पैशाशिवाय पण राजकारण अशी एक रूढ पडलेली आहे.
बरोबर आहे. हा,
मग आपल्याकडे पैशाचं पाठबळ एवढं नसताना पण मग ह्या सगळ्या गोष्टीत आपल्याला टिकायचंय, काय प्रवास कसा करावा लागेल?
आपल्याला पहिली गोष्ट पैशापेक्षा माणसाला जास्त महत्त्व द्यावं लागेल, कारण की प्रत्येक व्यक्तीकडे पैसा आहे पण माणसं कमी आहेत.
हम्म.
आज आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी होल्डिंगला असतात, त्या होल्डिंगवरती फक्त चार पाच जण असतात, मागं बॅकग्राऊंडला लोक नसतात.
हम्म. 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
दिस दिसतं तसं नसतं ना, म्हणून जग फसतं. ही गोष्ट खरी आहे.
हम्म, हम्म,
तर प्रत्येक राजकारण्यांकडे पैसा असतो, ते फक्त बॅनरबाजी पुरता पैसा असतो.
हम्म.
पैसा ते वाटतात, ते करतात, पण त्यांच्याकडं जे मनातून लोक असतात ना की यार हा आपला नेता आहे, हा आपला लीडर आहे, तर त्यासाठी त्यांच्यात राहावं लागतं आपल्याला, त्यांच्या सुखदुःखात जावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ते माणसाला कसं असतं की आता एक या माणसासारखं आपल्याला व्हायचंय, त्या माणसासारखं आपल्याला व्हायचंय, असा एक कोण डोळ्यासमोर कोण आयडॉल ठेवलाय की नाही आपल्याला त्या माणसासारखं व्हायचंय म्हणून कधी?
बरोबर. नाही व्हायचं नाही, त्यांच्या त्यांच्याकडे पाहून आपल्याला काम करायचं जनतेसाठी.
हम्म. हम्म. असा कोण माणूस आहे त्यांच्याकडे पाहून तुम्ही राजकारणात आलात आणि राजकारण करायचं?
असं देव माणूस म्हणजे आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लाडके आमदार, तसे त्यांची ओळख म्हणजे बीड जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्याकडे पाहून वाटतं की यार आपण यांच्या सोबत काम करायचं आपल्याला.
हम्म. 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 हम्म.
त्यांची आणि तुमची भेट कधी झाली होती?
इलेक्शनच्या वेळेस ज्यावेळेस ते गावामध्ये आलते आणि माझी त्यांची ओळख पण नव्हती, काय नव्हती, समोरच्यानीच ओळख करून दिली होती की हा Kumar pawar आहे, हा एक तरुण मुलगा निवडणुकीला उभा राहतोय
हं. हं.
असं. त्यानंतर आमची ओळख झाली.
हं.
असं त्यांना पण माहीत नव्हतं की हा मुलगा आहे उभा राहतोय.
हं. हं.
लोकांनी सांगितलं की याला आम्हाला उभं करायचं आहे, त्याला निवडून आणायचं, आम आमची जबाबदारी आहे.
हं.
त्याच्यानंतर माझी आणि अण्णांची ओळख झाली. अशी काय पहिली काय ओळख होत नाही.
हं. अण्णांची काय प्रतिक्रिया होती पहिली तुम्हाला भेटल्यानंतर?
मी अण्णांसोबत एक पहिला सेल्फी, एक म्हणजे फोटो काढत होतो, तर अण्णा म्हणले फोटो कमी काढा, कामं जास्त करा.
हं. हं. <laughs>
तर मला ते अण्णांचं एक वाक्य आठवलं की हा अण्णांनी त्यावेळेस सांगितलं की फोटो कमी काढा.
हं.
आजकाल काय होतंय, सोशल मीडिया ट्रेंड आले, व्हॉट्सअप, फेसबुक, सगळ्या गोष्टीवरती फक्त हे चाललंय.
हं. बरोबर.
तर आपण रिअलिटीमध्ये आपण काहीतरी काम केलं पाहिजे.
हं.
अण्णांचं एक म्हणणं होतं की बाबा तुम्ही फोटोपेक्षा जास्त काम करा, कारण की लोकांना फोटोपेक्षा जास्त काम आवडतं सर.
हं.
त्याच्यामुळे लोकांनी आपला विश्वास ठेवला आणि अण्णांनी देखील माझ्यावरती विश्वास ठेवला.
हं.
हो.
हं. रील्सवरती कसं आलात बरं?
रील्सवरती येण्याचं कारण एकच होतं, आपण जे काम करतोय किंवा आपण एखाद्याला मदत करतोय, मदत आपण करतोय ही लोकांना दाखवण्यासाठी नाही करत.
हं.
ती आपण लोकां गावामध्ये आपण काम केलं, त्या दुसऱ्या गावात देखील त्या ग्रामपंचायत सरपंच असो, उपसरपंच असो किंवा मेंबर असो, यांनी देखील काम केलं पाहिजे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे आपण रील्सवर आलो.
अ, किती लोकं तुमच्या अशा कॉन्टॅक्टमध्ये ते फोन करतात, तुम्हाला प्रतिसाद देतात रील्सवरती?
माझ्यापेक्षा सिनियर जे सरपंच आहेत त्यांनी पंधरा वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष प्रत एका एका गावामध्ये राहून त्यांनी सरपंच भोगलंय.
हं. हं.
ते लोक कॉल करतात की आम्हाला ही अडचण आहे, ही कशी सॉल्व्ह करायची.
हं. हं.
त्यांना आपण सांगायचं की बाबा ग्राउंड लेवलला लोकांना कुठली अडचण आहे, तुम्ही ती सोडवा.
हं. हं.
काय असतं सर, मशानभूमी असते, तर आपण आजकाल काय करतोय, कुठलाही निधी आला तर तो फक्त आपण मशानभूमीलाच करतोय.
हं. बरोबर.
जिवंत आहे तोपर्यंत आपण कुठल्याच गोष्टी जास्त लक्ष देत नाही. आपली जिल्हा परिषद शाळा असेल, लोकांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी असेल, स्वच्छता असेल गावामध्ये, हे आपण कधी लक्ष देत नाहीत.
हं. हं.
आपण कुठ निधी आला काय करतो खर्च, एखादी मशानभूमी असेल ना त्या ठिकाणी जास्त आपण काय करतो, जास्त कामं करतो.
बरोबर. हं.
ते न करता आपण जिल्हा परिषद शाळेसाठी खर्च केला पाहिजे, कारण की ते आपल्या मुलांचं भविष्य येणार, पिढीचं भविष्य आहे, त्यासाठी काम केलं पाहिजे.
हं. बरोबर. आता मुळात विषय असा आहे की राजकारणी तर महाराष्ट्रात भरपूर आहेत, तुमच्या भागातही भरपूर आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळे पण काय सिद्ध करायचे लोकांपर्यंत?
की बाबा आता प्रत्येक घराघरी राजकारणी झालं आता.
हम्म.
काही फक्त दिसायला पांढरे खादीवाले आहेत पण कामं नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला रीलमध्ये नाही तर रिअलमध्ये आपल्या लोकांचे कामं करायचे नाही का?
हम्म. स्टार्च केलेले कपडे घातले की राजकारणी होतो काय?
नाही ना होत तसं काही.
मग?
की मळकी जरी कपडे असले त्याचा विचार चांगले पाहिजे सर.
हम्म, हम्म.
नुसतं मोठे चांगले कपडे घालून काय होत नाही.
हम्म.
लिलनचे कपडे जरी घातला आपण नाही का की राजकारणी होत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
लोकांनी त्याला लोकनेता म्हटलं पाहिजे, त्यावेळेस होतो माणूस. कारण लोकनेता म्हणजे लोकांनी केलेला नेता, म्हणजे लोकांनी त्याला नाव ठेवलं असतं की लोकनेता कशाला म्हणतात नाही का, की लोकांच्या हा माणूस कामाला येतोय, अडचणीत येतोय, कोणाचा ॲक्सिडेंट जरी झाला तर धावून येतोय.
हम्म. बरोबर. हम्म. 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 म्हणजे राजकारणात येण्यापूर्वी आपण भक्कम पाहिजे, सगळ्याच गोष्टींना आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तुम्ही कुठल्या व्यवसायात सध्या काय करता?
आपलं एक मोबाईलचं दुकान आहे.
हम्म.
एक आज नऊ वर्ष पूर्ण झालेत त्याला.
हम्म.
मोबाईलचं दुकान आहे, त्याच्यातूनच आपण राजकारण पण चालू केलं आता. असंच राजकारण करायचं कारण काय की लोकांची सेवा करायची आपल्याला, लोकांची सेवा करायची, बाकी काहीच नव्हतं उद्देश.
हम्म, हम्म. हम्म. जिल्हा परिषद निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणूक का लढवायची?
बरोबर. गटाचा विकास झाला पाहिजे.
हम्म.
आजकाल जिल्हा परिषद प्रत्येकजण निवडणूक का त्याला प्रत्येकाची एक अपेक्षा असते.
हम्म.
लढवायचं एकच कारण आहे की गटाचा आपण जसं गावाचा विकास करतोय तसा गटाचा पण विकास झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
आजकाल जिल्हा परिषद फंडातून जो काही निधी येतो तो कुठल्याच गटामध्ये खर्च झालेला दिसत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आपण बोललंच पाहिजे जी गोष्ट की जी गोष्ट खरीच आजकाल खर्च होत नाही. तुम्ही जिल्हा परिषद कुठलाही मेंबर दाखवा, कुठलाही जिल्हा परिषद सदस्य दाखवा, तो फक्त नावापुरता असतो की जिल्हा परिषद सदस्य, पण त्याचं काम कुठल्याच ग्राउंड लेवलला नसतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ना त्यांनी कुठं लाईट लावली असती त्याच्या फंडातून, ना कुठं सिमेंट रस्ते केले असते.
हम्म.
तर भरपूर निधी असतो जिल्हा परिषदला, पण ते खर्च का करत नाहीत?
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी ग्राउंड लेवलला खर्च केला पाहिजे. त्याच्यामुळे ते एक पद कशासाठी असतं, आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ते की तुम्ही लोकांच्या कामी या ना.
हम्म. हम्म. बरोबर.
तुम्ही फक्त पदापुरते राहतात, तुम्ही पांढरे कपडे घालतात, तुम्ही स्वतःचे घर भरवतात, तुम्ही लोकांसाठी काय करता ना, तुम्ही गटासाठी काहीतरी करा.
हम्म. हम्म. बरोबर.
आज आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहतोय, मला दाखवून द्यायचं एखाद्या व्यक्तीने किंवा मला माझ्या इन्स्टा आयडीवरती फोटो टाकायचा की हे आमच्या अशा अशा जिल्हा परिषद सदस्यांनी काम केले.
हम्म, हम्म.
कुठलाच जिल्हा परिषद सदस्य काम करत नाही साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त नाव जिल्हा परिषद सदस्य कुठल्या लग्नात गेला केले की तिकडून सांगणार हे हे जिल्हा परिषद सदस्य आले, हे पंचायत समिती सदस्य आले, पण तुम्ही काम दाखवा ना तुमचं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. त्याचं वय किती आहे बरं?
वय सांगायचं नसतं, चला आता पण आहे सत्तावीस.
सत्तावीस वय. एवढ्या छोट्या वयात बरं, एवढ्या छोट्या वयामध्ये एवढी मोठी मजल मारायची, एवढी मोठी स्वप्न घेऊन चालायचे, आणि या स्वप्नामध्ये वयाच्या सत्तावीसव्या वर्षी जर स्वप्न तुम्ही बघत असाल जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या, काय एकूण तुमची भावना काय असणार?
हो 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 हो. वय कमी आहे पण संघर्ष आपण कधी सोडणार नाही.
हम्म.
कारण की संघर्ष माणूस मोठा होतो आणि आपल्याला आपण ग्राउंड लेवलला जास्त काम करतोय ना, त्याच्यामुळे आपल्याला समोर कोण खेळतंय याची पण पर्वा आपण कधी करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
समोर कुणी असू द्या, आपण लढणार आणि जिंकणार, हा आपला शब्द आहे सर.
हम्म. कौटुंबिक पार्श्वभूमी काय बरं तुमची?
अ, चार पत्र्यांची खोली. अ, आईचं त- आईचं म्हणजे माया भेटलीच नाही. मी सातवीला असतानाच आई एक्सपायर झाली. आम्ही पहिले खांदे जळगाव या ठिकाणी राहत होतो.
हम्म.
आई वारल्यानंतर आम्ही गावाकडे आलो.
हम्म.
अ, पूर्ण सांभाळ माझा माझ्या मामानेच केला.
हम्म.
आणि एक अ, सांगायचं म्हटलं सर तर वाईट प्रसंगातून मी गेलो आहे.
हम्म.
ज्यावेळेस माझ्यावरती प्रसंग आला होता त्यावेळेस स्वतःचे चुलते जे असतात ना ते सोबत नव्हते.
हम्म.
माझ्या मामानेच मला आधार दिला प्रत्येक गोष्टीला. लहानाचा मोठा मामाकडे झालो.
हम्म.
मामाची फॅमिली म्हणजे दोन मुलं, एक मुलगा पोलीस आहे, अ, दुसरा मुलगा त्याचं मोबाईलचं दुकान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मामा पहिले ऊस तोडायला जायचे.
हम्म.
अ, मामांनी मला ऊस तोड तोडल्यानंतर मी सातवीला होतो त्यावेळेस, आई एक्सपायर झाल्यानंतर मामांनी माझा पूर्ण सांभाळ असा केला की बाबा सर, अ, जसं त्यांची दोन मुलं आहेत तसा मी तिसरा मुलगा आहे.
हम्म. हम्म. बरं.
आपलं शर्ट जरी खराब झालं ना सर, मळलं थोडं तरी धुवून काढणार मामी की बाबा तू अशी शर्ट का घातलं तुम्ही, असं बोलणार मला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सर वाईट प्रसंगात कोणी सोबती नसतं, पण माझे मामा अ, माझ्यासाठी देव सर.
बापरे.
हां, की मग कारण की अ, प्रत्येकाला मामा फक्त अ, याच्यासाठी पाहिजे असतो की त्यांना मुलगी पाहिजे असते मामांची. पण माझ्या मामाने मला लेकरासारखं प्रेम केलं, माझ्यावरती खूप जीव लावला नाही का.
हम्म.
अ, आईचं छत्र हरवल्यानंतर सर माहीत असतं एखाद्या व्यक्तीला की नाही का की याच्या आयुष्यात खूप अ, संकट आहेत नाही का.
हम्म.
कारण की आई आई असते नाही का, पण आईसारखी माया माझ्या मामीने लावली नाही का मला सर. म्हणजे कुटुंब म्हणजे उद्ध्वस्त झाल्यासारखं असतं नाही का, पण मामामुळे सर ते टिकलं नाही का.
बरोबर. मग आता अं, खानदेश जळगाव तिकडे आहेत आणि आपला मराठवाडा येतो.
हो. हो.
मग इतक्या अं, लांबून इथं कसं शिफ्ट झाला तुम्ही?
अ, मामाचं गाव पण तेच आणि आईचं गाव पण तेच असंच.
हम्म. मग इकडे आष्टीकडे कसं काय?
इकडं माझं गा- गावच आहे ना, आजोबा आणि आजी एक- एकाच ठिकाणी सगळे.
हम्म.
हा एका हां असं.
एकाच ठिकाणी. बरोबर. मग आता अ, मधल्या काळामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुका पाहिल्या, लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या आणि सोशल मीडियावरती विविध कामं पण लोकांना मिळतात आहेत.
हम्म, हम्म.
काही राजकारणी मंडळी सुद्धा आहेत, त्यांनी अशा तरुणांना अ, कामासाठी विविध किंवा त्यांची कामं असू द्यात असे विविध व्हिडिओ दिलेले आहेत.
हो. हो.
तुम्हाला अशी कधी ऑफर आली नाही का?
हो, भरपूर आल्या.
हम्म.
अ, एक ऑफर ऑफर पण चांगली आली की बाबा आम्ही तुम्हाला अठरा लाख देऊ,
हम्म.
तुम्ही आमच्यासाठी तीन महिन्यासाठी काम करा आमदारकीच्या आधी, व्हिडिओ आमचे तुम्ही काढायचे, सगळ्या गोष्टी करायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला एका व्यक्तीसाठी काम करायचं होतं की मला त्या व्यक्तीला आमदार होताना पाहायचं होतं.
हम्म.
ते म्हणजे सुरेश अण्णा धस, आज जे आमदार आहेत आष्टी पारगाव शिरूर मतदारसंघाचे.
हम्म.
मला फक्त मला पैसा महत्त्वाचा नव्हता, मला माणूस महत्त्वाचा होता, ते म्हणजे फक्त सुरेश अण्णा धस.
हम्म.
हा,
तुमचा एक एस टीतला व्हिडिओ फार प्रसिद्ध आहे, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलाय, त्याच्यावर तुम्ही अजितदादांना प्रश्न विचारताय.
बरोबर. हो.
त्या व्हिडिओ बनवताना प- पाठीमागची भूमिका काय होती आणि बनवल्यानंतर तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या का?
ज्यावेळेस दादा विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस दादांनीच विधिमंडळामध्ये आवाज उठवला होता की एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस सी एम होते, मुख्यमंत्री असताना त्यांनी दाखवलं होतं की तुम्ही हे चित्र दाखवलं त्यांनी की फोटोचा की या ठिकाणी खिडक्या नाहीत, खिडक्या नाहीत म्हटल्यानंतर तुम्ही हे काय तुम्ही बस अवस्था करून ठेवली, अशी बस असते का, असा शब्द त्यांनी वापरला.
हम्म. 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 हम्म.
तर मी पण काय केलं, दादा आता सत्तेमध्ये आहेत आणि मी अहमदनगरला म्हणजे अहिल्यानगर या ठिकाणी मी चाललो असता त्या एस टीमध्ये अशी अवस्था झाली की सर खराब अवस्था झाली आणि मला त्यांचा शब्द आठवला मला.
हम्म. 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 हा. हम्म.
तर मी लगेच काय केलं की चला बा दादांना पण आठवण करून देऊ की तुम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतात त्यावेळेस तुम्ही आवाज उठवला, आज तुम्ही सत्तेत आहेत, तुम्ही काम करून दाखवा आम्हाला, ही एस टी पूर्णपणे खराब झाली असं.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. व्हिडिओवरून असे काय लगेच तुम्ही व्हिडिओ टाकला वगैरे, त्याच्यानंतर काय अं, परिस्थिती चेंज होते असे?
हो, परिस्थिती शंभर टक्के चेंज सर.
हा.
त्याच्यानंतर मला रिझल्ट त्याचा लगेच कळाला की तीन महिन्यामध्ये पाच हजार बसेस आल्या सर.
हा. हम्म. हम्म.
प्रत्येक डेपोला एक पाच पाच बसेस त्यांनी दिल्या.
हम्म. तरुणांना राजकारणात यायला काय सल्ला द्याल तुम्ही?
तरुणांनी व्यवसाय देखील करावा आणि राजकारण देखील करावं.
हम्म. हम्म.
राजकारण यासाठी करायचं की बाबा एक सेवा होती आणि तरुण मुलांनी व्यवसायाकडे पण जास्त वळायला पाहिजे.
हम्म. हा, मग मुख्य विषय बरोबर.
व्यवसायातूनच पैसा येतो आपल्याला आणि तो आपण एक लोकांच्या सेवेसाठी वापरता येतो आपल्याला.
सध्या तर विषय असा आहे की राजकारणात आलेली मंडळी आहे ना, फक्त एखाद्या कामातून पैसा कसा काढायचा आणि श्रीमंत कसं व्हायचं असेच बघतात, बरोबर?
हां,
असे बरेच कामं तुम्ही बघतात, रस्त्याची कामं बघितली तर ते धड व्यवस्थित होत नाहीत.
नाही,
अं, रस्ता झाला तर त्याच्या दहा दिवसांनी म्हणा, महिन्यानी म्हणा, दोन महिन्यांनी म्हणा रस्ता उधाडलेला दिसतो.
शंभर टक्के. हो.
मग अशा परिस्थितीमध्ये तरुणांनी येऊन त्याच्यावरती जर भूमिका मांडल्या आणि पण तरुणच जर तीच परिस्थिती करायला परत जात असतील की बा आपण पण त्याच पद्धतीचं राजकारण हा पैसे कमवण्याचं साधन झालंय, कसं वाटतंय?
हो, काहींचं साधन झालंय ना.
हम्म.
आणि काही असे व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये असे काही सरपंच आहे की ते गावासाठी वेळ देतात आणि काम चांगलं करतात.
हम्म.
आता नवीन मुलं येत आहे ते फक्त एक रील्स बनवण्यासाठी किंवा पा पांढरे कपडे घालून आपण लोकांना चांगलं दिसलं पाहिजे याच्यासाठी राजकारणामध्ये सर ते न करता आपण गावासाठी खरंच काम केलं पाहिजे, आपल्या गटासाठी तालुक्यासाठी आपल्याला काम करता आलं पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 हम्म.
लोकांना आपली पोच पावती लगेच कळते सर.
बरोबर.
मित्रांनो, सध्या आपण अ, सोबत होतो Kumar pawar हे सध्या अ, धानोऱ्यामध्ये अ, जिल्हा परिषद सदस्य होण्या होण्यासाठी जे धडपड करतात आणि लोकांची कामं करण्यासाठी धडपड करतात. सध्या आपण त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. अ, त्यांचं डोंगरगण गाव आणि तिथं ग्रामपंचायत सदस्य आहेत. मग अ, अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून आणि लोकांची कामं करून जर नेतृत्व घडवायचं असेल तर मला वाटतं Kumar pawar यांचं एक उत्तम उदाहरण आहे. येणाऱ्या युवा तरुणांना राजकारणांना राजकारणात यायचं असेल तर एक आदर्श म्हणून नक्की यांच्याकडे पाहावा असं मला वाटतं. एक तुम्ही यांच्या इंस्टाग्राम अकाउंट आहे Kumar pawar त्यांच्या नावाची आयडी आहे आणि त्याच्यावर तुम्ही जाऊन पाहिलं तर या तरुणानं राजकारण्यांवरती असू द्या किंवा विद्यमान जे अ, सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांवरती आवाज उठवून कामं कसं करून घ्यायचं एक उत्तम उदाहरण आहे.
तीस तीस.
आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी रोखठोक दिलेली आहेत. आपण त्यांच्यासोबत जोडलो गेलो होतो. आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार मानतो.